नमस्कार, मी मनुश्री पाटील. Shreshth Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. अर्थातच आज आपण चर्चा करणार आहोत, डॉक्टर अजित गोपछडे आपल्याबरोबर आहेत, भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि डॉक्टर गोपछडे यांनी खूप महत्त्वाच्या विषयात एक हात घातलेला आहे. खरं तर मतदान हा आपल्याला माहिती आहे की आपण प्रत्येकासाठी ते गरजेचं आहे, पण खरंच किती टक्के मतदान भारतात होतं हा प्रश्न निर्माण झाला आणि त्यावरूनच Compulsory Voting करावं आणि voting म्हणजे सक्तीचं मतदान व्हावं ही इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि त्याच्याच संदर्भात त्यांनी संसदेमध्ये विधेयक मांडलं. खूप महत्त्वाच्या विषयावर तुम्ही खरं तर हात घातलेला आहे, कारण साधारणतः आपण बघतो भारतात म्हणजे अगदी जेव्हा निवडणुकी मतदानाचा दिवस असतो, इतके टक्के मतदान झालं, इतके टक्के, अगदी आम्ही पत्रकार लोक काही काही तासाने देत असतो आणि शेवटी at the end of the day असतो पन्नास टक्के झालं, बावन्न टक्के झालं, त्याच्या पुढे काही गाडी सरकत नाही. मग का तुम्हाला वाटलं हे Compulsory Voting करावं?
एक तर असं आहे की मोठ्या कष्टाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे. आपण आता अमृत महोत्सवाकडे जात आहोत, पंच्याहत्तरी झालेली आहे आणि देश आता यशाच्या उंबरठ्यावरून महासत्तेकडे झेप घेत आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने या देशाचं मी काहीतरी लागतो, माझं देणं लागतं, अशा प्रकारची भूमिका नागरिकांच्या मनामध्ये, कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, त्या सगळ्याला माझं या देशाविषयी देणं आहे आणि या देशातलं देशप्रेम हे जागृत करणं, कारण मतदान करणं म्हणजे माझ्या देशातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील होणं, याचा जो परमोच्च आनंद जो मिळायला पाहिजे तो आनंद अनेक नागरिक त्यापासून अनेक लोक वंचित राहतात. तर त्यामुळे मा माझ्याच मनामध्ये नाही, हे तर आमच्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींचं हे स्वप्न आहे की सगळा देश लोकशाहीच्या उत्सवामध्ये पूर्णपणे सगळ्यांनी जे या मतदानास पात्र आहेत त्या सगळ्यांनी मिळून या देशाचा लोकशाहीचा उत्सव मतदानाच्या माध्यमातून साजरा करावा, जेणेकरून देशात या जगाच्या पाठीवर अनेक देश आहेत, म्हणजे अर्जेंटिना आहे, ऑस्ट्रेलिया आहे, ब्राझील आहे, चिली आहे, सायप्रस आहे, यू एस एमधले काही भाग आहेत, कोस्टारिका आहे, म्हणजे एवढी छोटी छोटी देश आहेत. ऑस्ट्रेलियासारखा मोठा देश आहे, यू एस एमधले काही राज्य आहेत, या सगळीकडे यशस्वी पद्धतीने अशा प्रकारचं मतदान चालू आहे. यामुळे देशप्रेम, राष्ट्रप्रेमाची भावना जागृत होते आणि प्रत्येकाला मतदान केल्यानंतर मी या सरकारला मतदान केलं अशी ती भावना जागृत होते. त्यामुळे हा Compulsory Votingचा जो विधेयक आहे हे मी राज्यसभेमध्ये सगळ्या संसदेच्या समोर आणलं आणि त्याला बहुमताने आता पुढच्या जेव्हा केव्हा अधिवेशनामध्ये येईल त्यावेळेस त्याच्यामध्ये चर्चा होईल आणि मग विधेयक संमत होण्याला, प्रधानमंत्र्याचं स्वप्न पूर्ण होण्याला फार काही अवधी राहणार नाही असं मला वाटते.
पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, मुळात इतकी लोकसंख्या भारताची आहे, म्हणजे भारतीय लोकसंख्याच नाही, भारतीयांची मानसिकतासुद्धा, हे सगळं बघता हे कितपत शक्य आहे मुळात?
काहीच अशक्य नाही आहे ज देशामध्ये, कारण जेव्हापासून प्रधानमंत्री मोदीजी आलेले आहेत मी स्वतः डॉक्टर आहे. मी या महाराष्ट्रामध्ये कोविडच्या काळात आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये या देशातले कोविडच्या संदर्भातले खूप मोठे सेवाकार्य त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्ही ते यशस्वी केलं. प्रधानमंत्र्यांनी कोविड लसीकरण सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवलं. प्रधानमंत्र्यांनी प्रधानमंत्री आवास योजना प्रत्येकापर्यंत पोहोचवली. प्रधानमंत्र्यांनी जनधन खाते, सुरुवातीला आमची चेष्टा झाली पण ते सगळे जनधन खात्याची योजना पोहोचवली. प्रधानमंत्र्यांनी जी एस टी पोहोचवला. प्रधानमंत्र्यांनी या देशामधला सगळ्यात मोठा महाकुंभ, जो कुंभमेळा साठ कोटीचा योगी आदित्यनाथजींच्या मार्गदर्शनाखाली, ज्याची पण लोकांनी आधी चेष्टा, हे शक्य कसं आहे, साठ कोटी लोकांनी त्या दर्शन घेतलं, त्याचं स्नान केलं. अशा पद्धतीने या देशामध्ये जेव्हापासून मोदीजी आलेत तेव्हापासून सगळ्या अशक्यप्राय गोष्टी या शक्य होण्याकडे जात आहेत. त्यामुळे आमच्या दृष्टिकोनातून हा विषय अशक्य असं वाटणार नाही आम्हाला.
नाही, पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मग कुंभमेळ्याचा तुम्ही उल्लेख केला. कुंभमेळा हा भावनिक होता किंवा आता कोविड लस हा त्याच्या जीवाशी होता म्हणून लोक कुठेतरी बाहेर आली. मग मतदान मी केल्यावर मला हा फायदाच होणार का? म्हणजे खास करून एक म उच्च मध्यमवर्गीय असतो जो निरुत्साही असतो, ते ह्यासाठी बाहेर पडत नाहीत. मग तुम्ही काही योजना आखली का?
निश्चितच त्यांना त्याचा फायदा होणार. आणि जे लोक मतदान करत नाहीत त्यांना ज्या काही सरकारच्या ज्या सवलती मिळतात, खरं तर आपलं सरकार हे सहिष्णू आहे, आपलं सरकार हे सगळ्यांना सामावून घेणार आहे. खरं तर बऱ्याच देशामध्ये दंड लागतो, आम्ही काही दंडापासून सुरुवात नाही करणार. पण शेतकऱ्यांना देखील त्यांनी जर समजा मतदान नाही केलं तर त्याची मिळणारी सबसिडी थांबेल. एखादा आमचं डॉक्टर आहे, त्याला आता इन्कम टॅक्समध्ये जे काही आम्हाला बेनिफिट मिळतो तो बेनिफिट मिळायचा थांबेल. आमची महिला भगिनी आहे, तिचे जे पैसे यायचेत सरकारकडनं ते थांबतील. एखाद्या आधार कार्ड, पॅन कार्ड आणि वोटर I डीच्या माध्यमातून लोकांना जे गावात राशन मिळतं त्या गोष्टी थांबू शकतात. एखाद्या महिलेची सामूहिक तिची जी रजा आहे ती रजा कमी होऊ शकते. असे छोटे छोट्या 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 गोष्टींचे निर्बंध लागू शकतात. आणि हळूहळू त्या गोष्टी जर समजा लोकांना समजत नसतील तर हळूहळू ते दंड जे आहे ते कडक पण होऊ शकतात. त्यामुळे माझं असं मत आहे की याची सुरुवात कुठे ना कुठेतरी झाली पाहिजे. एकदमच हुकुमशाही पद्धतीने या गोष्टी होत नाहीत. स समाज आणि सरकार जोपर्यंत एकमेकाच्या हातात हात घालून समन्वयानं काम करत नाही आणि लोकांना देखील जागरूकता निर्माण होत नाही तोपर्यंत मतदानाच्या बाबतीतली अनिवार्यता ही शक्य होणार नाही. त्यामुळे दंड लावण्यापेक्षा त्याच्या अंतःकरणामध्ये आलं पाहिजे की मी या देशाचं देणं लागतो, मी आज या देशाचं या समाजाप्रती माझं ऋण आहे, मी जाऊन मतदान करून आलो. जसं समजा तुम्ही तुमच्या गावात किंवा ह्याच्यामध्ये पूर आला, आम्ही पूरग्रस्तांसाठी निधी मागतो, तो निधी तुम्ही पाच रुपये दहा रुपये देता तेव्हा तुमची भावना जागृत होते की मी माझ्या गावातल्या गोरगरिबांसाठी पाच रुपये दिले. त्याच पद्धतीने मी माझ्या या सरकारच्या उभारणीसाठी मी माझं मत टाकलं. अशी भावना जेव्हा नागरिकांच्या मनामध्ये निर्माण होईल, ते राष्ट्रप्रेम निर्माण होईल आणि त्यानंतरच ही गोष्ट शक्य होईल.
खरं तर मतदान Compulsory आहे किंवा Compulsory करावं ही मागणी आहे. आपण बघतो तरीही आपल्या देशात मतदान काही टक्केच होतं, म्हणजे जवळजवळ मा-, मला वाटतं जास्तीत जास्त सत्तर टक्के वगैरे मतदान होतं, त्यापेक्षाही कोणी बा-, बाहेर पडत नाही. मग त्याच्यानंतर आता तुम्ही जे म्हणता आहात की कुठेतरी दंड, दंड असा थेट शब्द तुम्ही नाही वापरला, पण, अ, त्यांना सबसिडीमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम होईल, टॅक्समध्ये होईल किंवा गरोदर, मग अशा वेळी त्या लोकांच्या म्हणजे सर्वसामान्यांच्या मनात असाही प्रश्न येऊ शकतो की हा माझा वैयक्तिक स्वातंत्र्य, हा माझा हक्क आहे, त्या हक्कावरच तुम्ही कुठेतरी घाला घालताय तसं.
कधीच हा वैयक्तिक स्वातंत्र्यावरचा हा घाला नाही आहे. आम्ही त्यांना या राष्ट्राच्या उत्सवामध्ये सामील व्हा असं त्यांना आम्ही प्रेमाने, आदराने आणि त्यांना सगळ्यांना ह्याच्यामध्ये यासाठी करतो की ह्या देश तुमचा आहे, ह्या देश चालवणाऱ्यांना कोणाला नेमायचं आहे, ते कोणाला या सिंहासनावर बसवायचं आहे, हा तुमचा अधिकार आहे. म्हणजे सर्वसामान्य नागरिकाला, झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकाला देखील प्रधानमंत्रीजी त्याला मतदार राजा म्हणतात, जनता जनार्दन म्हणतात, ईश्वररूपी जनता को साक्ष रखे हो म्हणतात. संसदेवर जाताना पायरीवर पाया पडून जातात, संविधानाचं पुस्तक माथ्यावर लावतात. ह्याच्या पाठीमागची त्याची उत्कट भावना आहे. शेवटच्या टोकापर्यंत आमचा जो नारा आहे अंत्योदयाचा, शेवटच्या गरीब माणसापर्यंत या देशाचा विकास पोहोचला पाहिजे. पण तो विकास केव्हा पोहोचेल? जेव्हा श या समाजातला शेवटचा नागरिक जेव्हा मतदान करेल. तर त्यामुळे आम्ही याला पूर्णपणे त्याच्या मनामध्ये ती राष्ट्रपतीची भावना जेव्हा तेवणार, ती जेव्हा ती निर्माण होणार आणि ते निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही एक पब्लिक अवेअरनेस कार्यक्रम करू, समाजामध्ये जाऊ, चळवळ निर्माण करू.
मुळात हाच मला विचारायचा प्रश्न की एक मोठं आव्हान आहे असं नाही वाटत का तुम्हाला?
निश्चितच आव्हान आहे, पण आमच्यासारखे खासदार कशाला नेमलेले आहेत? आमचं काम आहे, आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये, आमच्या भागामध्ये आम्ही जेव्हा जाऊ तर आमच्या भागातल्या गोर गरीब पीडित कष्टकरी समाज, शेतकरी, शेतमजूर, वंचित पीडित शोषित समाजामध्ये जाऊ. आत्ता काल परवा आम्ही दिवाळी पालावर साजरी केली. महालक्ष्मीच्या वेळेस आम्ही वंचित पीडित समाजाच्या महिलांना घरी बोलून साडी चोळी खाऊ घालून त्यांना पुरणपोळी खाऊ घातली. आम्हाला देखील समाजामध्ये समरस व्हायचं आहे. त्यामुळे हा निवडणुकीचा उत्सव आपल्याला करायचा आहे. चला सगळेजण मिळून निघू. आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचं काम आहे. सरपंच, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, तिथला आमदार, माझ्यासारखा खासदार, लोकनियुक्त खासदार, आमचं काम काय? लोकांमध्ये जाऊ. साठ टक्क्यापर्यंत मतदान होतं ते शंभर टक्क्यापर्यंत झालं पाहिजे, अपवाद काही वगळता. परंतु माझं असं म्हणणं आहे की हे जोपर्यंत जनतेच्या मनात येत नाही, पब्लिक अवेअरनेस होणं, जनतेमध्ये जाणं, समाजाची चळवळ निर्माण होणं आणि ते राष्ट्रनिर्माणाच्या चळवळीत आपण सगळे एकत्र येऊ. जर Argentina, Australia, Brazil, Chile, Costa Rica, U S A असे सगळे, सायप्रस अशा देशामध्ये जर हे होऊ शकतं तर आमच्या देशामध्ये का होऊ शकत नाही? आणि आमच्या देशातल्या नागरिकांचा I Q हा सगळ्यात जास्त मी डॉक्टर म्हणून तुम्हाला ह्याच्याने सांगतोय, म्हणजे मेडिकल सायन्सच्या आधारावर सांगतो की आपल्यासारखे हुशार लोक जगाच्या पाठीवर कुठंच सापडणार नाहीत. आणि देशाची भावना एकदा पेटली, राष्ट्रप्रेमाची भावना एकदा पेटली, निश्चितच Compulsory voting होईल आणि प्रत्येक माणूस हा मतदानासाठी बाहेर पडेल अशी मला आशा आहे.
निश्चितच भावनिक आव्हान करण्यात येईल ह्या किंवा जास्तीत जास्त लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात येईल, पण त्यामध्ये सुद्धा लोकांचे असे एक वेगवेगळे प्रश्न असतात. मग आमच्या इकडच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या झाल्या नाहीत, मग आम्ही का बाहेर पडू? म्हणजे खरं तर वेगवेगळी कारणं असतात लोकांकडे.
बरोबर आहे.
मग अशी जर कारणं दिली तर मग त्याला काय उत्तर द्याल मग?
निश्चित पायाभूत सुविधा झाल्या पाहिजे, त्या निर्माण केल्या पाहिजे. सरकारचा देखील त्या दिशेनं प्रयत्न आहे, पण त्याच्यामध्ये दुराग्रह असू नये. आता मी म नॉर्थ ईस्टमधल्या मणिपूर राज्याचा प्रभारी आहे. दोन्ही लोकसभांमध्ये होतो, साठ टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी मतदान झालं, पण सरकार पोहोचतं आहे. आत्ता काल परवा प्रधानमंत्र्यांनी अष्टलक्ष्मी महोत्सव केला. अष्टलक्ष्मी म्हणजे आधी सेवन सिस्टर्स म्हणायचे, आता प्रधानमंत्र्यांनी सिक्कीम जोडलं, आठ राज्यांमध्ये गेलो. त्या ठिकाणी आता लोक पर्यटनासाठी स्वित्झर्लंडला न जाता नॉर्थ ईस्टमध्ये जात आहेत. मग याचा अर्थ तिथल्या पायाभूत सुविधा ज्या जुन्या काळात काँग्रेसच्या काळातल्या ज्या होत्या त्या सगळ्या बदलून टाकल्या प्रधानमंत्र्यांनी. आता पर्यटकांचा ओढा अरुणाचल प्रदेशकडे आहे. मग हे जे सगळं कशामुळे निर्माण झालं? सरकारच्या दृढ शक्तीमुळे आणि नीतीमुळे. त्यामुळे पायाभूत सुविधा शंभर टक्के निर्माण झाल्या पाहिजे हा नागरिकांचा आग्रह, त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे. आणि त्यांनी त्या दृष्टिकोनातून फक्त माझं एवढंच त्यासाठी दुराग्रह करू नये. सरकारला त्या दिशेने जायचंच आहे. आता पहाडी दुर्गम भागामध्ये मी फिरतो मणिपूरच्या, तिथले पण नागरिक देशावर प्रेम करतात, त्यांनी देखील voting केलं आहे. आता त्यांच्याकडून देखील रेल्वे मार्ग जातो आहे, त्यांच्याकडून देखील नॅशनल हायवे जातो आहे. व्हॅली आहे, पहाडी भाग आहे, पण लोक येतात, पहाडाच्या खाली उतरतात, मतदानाला जातात. त्याच्यासाठी राष्ट्रप्रेमाची चेतना जागवावी लागेल, त्याकरता लोकांमध्ये जावं लागेल. फक्त माझ्यासारख्या लोकप्रतिनिधी नाही, डॉक्टर्स, वकील, प्राध्यापक, सी ए, चार्टर्ड अकाउंटंट, आपल्यासारखे माध्यमांचे सगळे प्रतिनिधी, आपण सगळेजण मिळून हातात हात घालून जेव्हा जाऊ, समाज आणि सरकार, मी परत एकदा म्हणतो, जोपर्यंत समाज आणि सरकार एकत्रित येऊन समन्वयानं काम करणार नाही तोपर्यंत कुठलीही चळवळ यशस्वी होऊ शकत नाही.
पण यामध्ये म्हणताय की संपूर्ण भारतातल्या प्रत्येकाने तिथे votingसाठी, मतदानासाठी बाहेर पडलं पाहिजे. पण असे अनेक जण आहेत जे स्थलांतरित आहेत किंवा काही बेड रिडन आहेत, मग त्यांच्यासाठी काही वेगळी योजना किंवा तसं त्या संदर्भात काही प्लॅन झाला?
निश्चितच सरकार आता वृद्ध लोक आहेत, घरी जाऊन करतायत, ऑनलाईन voting आहे, नेटवर्किंग आहे, पोस्टल आहे, आणि त्याला अपवादात्मक काही गोष्टी असू शकतात. जे क्रिटिकल केअर मॅनेजमेंटचा पेशंट आहे, व्हेंटिलेटरवर आहे, एखादी महिला आता गर्भवती आहे, ती म्हणजे गर्भवती म्हणजे तिचं आता आज किंवा उद्या तिला आता तिचं बाळंतपण होणार आहे, प्रसूती होणार आहे, किंवा अशा अनेक गोष्टी आहेत.
प्रसूती होणार आहे.
सैनिकांना देखील त्या ठिकाणी पोस्टल बॅलेट जाऊ शकतं. अनेक गोष्टींचे मार्ग निघू शकतात, पण एक्सक्लुजन काही गोष्टीचं आहे. म्हणजे जसं आपण बेड रिडन आहे, खूपच वृद्ध झालेला आहे, खूपच विकलांग आहे, किंवा एखादी महिलेची आज प्रसूती आहे किंवा त्याचं इंट्युबेशन केलेलं आहे, व्हेंटिलेटरवर आहे, ब्रेन स्ट्रोक आहे, कोमॅटोज कंडिशनमध्ये आहे, खूपच डे डीप इंजुरीज झालेल्या आहेत, त्याला चालता येत नाही, अशा गोष्टीचे ज्यांना ज्यांना आहेत, पण त्यांची कागदं जेन्युइन असली पाहिजे. काही लोक या गोष्टीचा फायदा पण घेतात, तर त्यामुळे मेडिकल रिझन्स हे जेन्युइन असले पाहिजे आणि ते कागदावरती पण सिरियसली असलं पाहिजे आणि कागदावर त्याचा उल्लेख प्रॉपरली असला पाहिजे, जेणेकरून आजकाल त्याच्यामध्ये पण लोक ही लबाडी करू शकतात. तर त्यामुळे तो पण प्रकार टाळता येईल का अशा दृष्टिकोनातून जर झालं तर निश्चितच त्या लोकांना पण ह्याच्यात आपण अपवाद समजून त्यांना मदत करता येऊ शकते.
ह्याच्यामध्ये एक आणखी एक महत्त्वाचा प्रश्न होतो, जेव्हा आपण मतदान करतो तेव्हा सरकारी बाजूने करतो, विरोधकांना करतो, पण नोटासुद्धा एक ऑप्शन असतो. मग अनेक जण म्हणतो की आम्हाला जर नोटा द्यायचं तर आम्ही दोघांबाबतही समाधानी नाही आहेत. नोटांची संख्या यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकते किंवा त्याबाबत काही विचार झालाय का मग?
पर्सनली मला जर तुम्ही विचारलं तर मी नोटाच्या बाजूनीच नाही आहे. बेसिकली सरकारच्या बाजूनी राहा किंवा सरकारच्या विरोधातल्या बाजूने राहा. नोटा म्हणजे काय आहे व मग हे जे काय आहेत हे तर प्रावधानच असू नये, परंतु ही लोकशाही आहे, बाबासाहेबांचं दिलेलं हे संविधान आहे, त्याचा आम्ही सन्मान करतो. नोटाचं प्रावधान जे आहे त्या संदर्भात तुम्ही विचारलेला प्रश्न एकदम योग्य आहे, परंतु हळूहळू आता जनजागृती होत चाललेली आहे, हळूहळू युवकांना आता कळत चाललेलं आहे, युवकांचं प्रबोधन होत चाललेलं आहे आणि युवकांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना जागृत होत चाललेली आहे. कारण अनेक लोक एका येतात, फसवतात, अनेक चळवळी येतात, नक्षलवाद आता संपत चाललेला आहे. लाल कॉरिडॉर होता तिरुपतीपासून ते नेपाळपर्यंतचा, तिथला देखील तो विषय संपत चाललेला आहे. म्हणजे देशाच्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला सामील व्हावं लागेल हे प्रत्येक युवकाला आता वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे नोटा हा प्रकार हळूहळू हळू या देशातून नाहीसा होईल असा माझा दृढ आत्मविश्वास आहे.
पण या सगळ्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे की हे सगळं करायला म्हणजे Compulsory voting करायला किती मोठं इन्फ्रास्ट्रक्चर लागेल, आव्हान किती आहे?
काही आव्हान नाही. देशातल्या प्रत्येक जनतेच्या मनामध्ये ही भावना आहे. आमच्या सुशिक्षितांमध्ये आहे, गोरगरिबांमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये. मी शेतावर जातो, बांधावर जातो, शेतकरी देखील आता त्यांना निवडणूक, लोकशाही, सरकार, माध्यमांच्या तुमच्यासारख्या माध्यमांमुळं लोकांचा अवेअरनेस वाढलं आहे, तुमच्यासारख्या प्रतिनिधींमुळं लोकांपर्यंत सगळ्या गोष्टी जात आहेत. आणि आता मोबाईल आला आहे, लहान लहान मुलांना देखील कळते. माझ्या मुलीला विचारलं तुला काय करायचं, ती म्हणते मला राजकारणात जायचं आहे. सहावीतली मुलगी आहे. म्हणजे समजून घ्या की अशा प्र म्हणजे देवेंद्रजींकडे मी भेटायला गेलो कृतज्ञता व्यक्त करायला, मुलगी होती, पत्नी होती आणि मुलगा होता. देवेंद्रजींनी विचारलं तिला की तुला काय व्हायचं बाळा, तर तिने निर्भीडपणाने त्यांना म्हणाली की मला काका मला राजकारणात जायचं आहे. म्हणजे हा बदल आहे येणाऱ्या पिढीमध्ये. त्यामुळं काय आता भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीला समजून चुकलं आहे की आता निवडणुकीमध्ये सहभाग घेतला पाहिजे, सरकारला पाडायचं का सरकारला आणायचं. ही जनता एकदम हुशार आहे, जनता ईश्वररूपी आहे, म्हणून मोदीजी जनता जनार्दन म्हणतात.
त्यामुळे जनतेला कळतं की कोण आहे देशाच्या बाजूनं, कोण आहे देश आपलं हित करणारा. त्यामुळे निश्चितच या बाजूने सगळा देश आणि सगळं जनता जनार्दन चळवळ मोठी निर्माण करेल आणि ही मोहीम यशस्वी होईल असं मला वाटतं.
महत्त्वाचा पण शेवटचा प्रश्न आहे की तुमचं असं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणात ही चळवळ, भावनिक चळवळ कुठेतरी निर्माण करणं आणि जबाबदारी निर्माण करणं लोकांमध्ये खूप गरजेचं आहे. पण ही जबाबदारी निर्माण करताना कुठेतरी दबाव टाकला तर मग लोक आपणहून पुढे येतात. मग तसा काही विचार झालाय का?
अजिबात दबाव टाकायची गरज नाही आहे, कारण मी जेवढ्या देशांची नावं घेतली त्या देशातली चळवळ मी स्वतः त्याचा अभ्यास केला. मी राज्यसभेमध्ये असताना लायब्ररीमध्ये बसतो, सगळ्या देशांमध्ये ही यंत्रणा कशा पद्धतीने यशस्वी झाली त्याचा अभ्यास केला. देशभक्ती, राष्ट्रप्रेम आणि समाजामधली जागृती हा त्याच्यातला सगळ्यात उत्तम उपाय आहे. दंड लावणे किंवा एखाद्याचा मिळणाऱ्या सेवा सुविधा रोखणे हे सरकारचं काम आहे. पण सरकार काय काय करेल? सरकार, मी तुम्हाला परत परत तेच सांगतो की समाजाने या देशापद्धत प्रकारची आपली जागरूकता, म्हणजे आता माझी ही मुलाखत चालू आहे, ही किती लोकांपर्यंत जाईल, ते लोक अजून पुढच्या लोकांना सांगतील. हे देशाच्या प्रतीचं एक आपलं कर्तव्य आहे. मी परत तुम्हाला सांगतो, एवढ्या मुश्किलीने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे आणि आज आपण महासत्ता होण्याकडे वाटचाल करीत आहोत. प्रत्येक युवकाला वाटतंय की आम्ही आता त्या थ्री ट्रिलियनकडे आपण जाऊ. त्यामुळे निश्चितच त्याच्यामध्ये हे Compulsory voting चा भाग असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की शेतकऱ्याला देखील वाटायला लागलं आहे की मतदान झालं पाहिजे. शेतकऱ्यांची जी म्हणजे घरातली जी त्याची धर्मपत्नी असते ती नवऱ्याला म्हणते Voting करायला जाऊ. म्हणजे शे गावातल्या महिलांमध्ये देखील पुढाकार घेत आहेत, महिला पुढे येत आहेत, भगिनी सगळ्या पुढे येत आहेत.
पुढाकार घेत आहे.
म्हणजे यावेळेस वोटर्सच्या म्हणजे केंद्रावरती, मतदान केंद्रावरती सगळ्यात जास्त रांगा महिलांच्या होत्या. भविष्यामध्ये ते त्यांच्यासाठी तर आरक्षण येत आहे. त्यामुळे आता अवेअरनेस प्रचंड इतका वाढला आहे. ह्याच्यामध्ये आता जबरदस्ती करणं, दंड लावणं या सगळ्या गोष्टी हळूहळू निश्चितच देशात जसं विधेयक येईल तशी याची चर्चा होईल, चावडीवर होईल, पंचायतीत होईल, पारावर होईल, शेताच्या बांधावर होईल. लोक आपली आपली कामं आधी सोडतील, आधी मतदान करतील, मग जाऊन शेतातलं काम करतील. त्यामुळे निश्चितच ही राष्ट्रातली एक सगळ्यात मोठी अचिव्हमेंट होण्याकडे आपण वाटचाल करतो आहोत आणि यामुळे आपला देश प्रगत होईल, यामुळे एकजीवता येईल आणि देशामधलं आपल्या जे एकात्मतेची जी भावना आहे ती निर्माण होण्यात फार काही वेळ लागणार नाही असं मला वाटतं.
तर एक विचारावं असं वाटतं, म्हणजे आपण हा सगळा भावनिक प्रश्न झाला, पण टेक्निकली की मी मतदान केलंय हे नेमकं कसं पोहोचेल आणि प्रत्येकाने मतदान केलंय यास आणि ते कसं नेमकं सरकारपर्यंत पोहोचेल, म्हणजे टेक्निकली हे कसं, याबद्दल काही विचार झालाय का मग?
दुसऱ्याच दिवशी चोवीस तासात वर्तमानपत्रामध्ये किती बूथवर किती मतदान झालं येतं.
बरोबर.
आता सायन्स खूप पुढं गेलेलं आहे, ए आय आलेलं आहे, टेक्नॉलॉजी आली आहे, सगळ्याच गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळे कोणी मतदान केलं आहे हे निश्चितच येणार आहे.
आणि ते ऑनलाईन दिसणार पण आहे. पेपरवर तर येईलच, पण पेपरलेस पण होईल. ऑनलाईन दिसेल, त्याचा अंगठा दाबल्याबरोबर लक्षात येईल, बायोमेट्रिकवर येईल, फेस रिकग्निशनवर येईल. इतकं तंत्रज्ञान मोठं आहे. <coughs> एका मिनिटामध्ये आपण किती तुला मतदान पडलं ते आपल्या लक्षात येत आहे. एका राऊंडचं मतदान पहिले चोवीस चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास आपल्या मतदानामध्ये रांगा लावून बसायचो आम्ही मतदान केंद्राच्या बाहेर. आता काय तीन तासामध्ये रिझल्ट बाहेर येतो. टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान, त्यामध्ये आलेलं ए आय आणि आमच्या सगळ्या शास्त्रज्ञांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आमच्या शास्त्रज्ञांनी देश कुठं नेऊन ठेवला आहे. संशोधनाच्या बाबतीत आता आपण नंबर वनवर आहोत. मेडिकल रिसर्च असेल, इंजिनिअरिंग असेल, स्पेस इंजिनिअरिंग असेल, सगळ्या विषयामध्ये आपण नंबर वन आहोत. आणि आपलेच लोक अमेरिकेतलं तंत्रज्ञान आपले लोक चालवत आहेत. त्यामुळे आपल्याकडची सगळी जी नव नवतरुण आहेत ते सगळे अमेरिकेत आहेत, भारतामधले सगळे तरुण आहेत. त्यामुळे फार काय अवघड नाही आहे. माझं मतदान केलेलं आहे निश्चितच दिसणार आणि ते सगळ्या दृष्टिकोनातून पेपरवर येणार आणि तुम्हाला मोबाईलवर दिसेल, सगळ्या दृष्टिकोनात दिसेल. त्यामुळे फार अवघड विषय नाही आहे हा. त्यामुळे ते निश्चितच तंत्रज्ञान इतकं प्रगत झालं आहे की आपल्याला मतदान केलेलं हे दिसून जाईल.
अजून एक विचारावं असं वाटतं की तुमचं म्हणणं आहे की आता हे विधेयक लवकरच मांडलं जाईल, पास होईल. बिहारची निवडणूक होते, त्यामध्ये हा काही प्रयोग होऊ शकतो का?
त्याला अजून पुढचं जेव्हा अधिवेशन येईल, कारण मान्सून अधिवेशनामध्ये आम्ही प्रयत्न करू, कारण माझ्या हातात हा विषय नाही आहे.
हं.
मी मला जे वाटतं, मी तसं पाहायला गेलं तर मी Compulsory voting एकचा माझं विधेयक केलं आहे. पी डब्ल्यू डीच्या कामामधल्या ट्रान्सपरन्सीच्या संदर्भातलं देखील मी एक विधेयक आणलं आहे. म्हणजे देशातलं जे इन्फ्रास्ट्रक्चर माननीय मोदीजींच्या नेतृत्वात देशामध्ये आणि राज्याच्या नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आपण जे पाहत आहोत, सगळीकडे एवढ्या मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चालू आहे, यामध्ये अजून कशी पारदर्शकता येईल आणि चांगल्यातलं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर कसं मिळेल या दृष्टिकोनातून पण मी विधेयक आणलं आहे. व्हेजिटेबल मार्केट किंवा फिशचं मार्केट हे देखील त्याच्या स्वच्छता, न्यूट्रिशनल व्हॅल्यूज आणि ते ओपनली ते विकल्या जाऊ नये, त्याच्यामुळे इन्फेक्शियस डिसिजेस होणे, ते असे तीन विधेयकं मी आणले. आता तुम्ही माझं Compulsory voting चं विधेयक पाहिलं आहे, पण अशा प्रकारच्या विधेयकांमध्ये ज्याच्यामध्ये देशातल्या लोकांचा फायदा होईल अशा प्रकार, म्हणजे त्याच्या एक तर आरोग्याचा विषय आहे, इन्फ्रास्ट्रक्चर विषय आहे आणि देशभक्ती म्हणजे Compulsory voting चा विषय, असे तिन्ही माझे विधेयक मी आणलेले आहेत संसदेत. आता त्यावेळेस जेव्हा ती चर्चा होईल अधिवेशनामध्ये, जेव्हा ते विधेयक मांडलं जाईल मग त्यावर चर्चा होईल आणि मग त्यावेळेस ते मतदान होईल. पण निश्चितच माझा प्रयत्न राहील, मी आमच्या संसदीय कार्यमंत्र्यांना विनंती करेल, आमच्या उपराष्ट्रपतींना पण विनंती करेन की हे देशहिताचं आहे, निश्चितच ते ते माझी मागणी मान्य करतील आणि संसदेपुढे पटलावरती ठेवल्या जाईल चर्चेला.
हं. पण मग एक देश एक निवडणूक ही चर्चा सुरू असताना हे आणण्यामागचा हेतू काय होता मग?
हाच मूळ उद्देश आहे. एक देश एक निवडणुकीचा तर मी महाराष्ट्राचा आत्ता सध्या प्रमुख आहे. मी तर विभागशः जाऊन बैठका घेणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक दृष्टिकोनातून ती एक माझ्यावर जबाबदारी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी माझ्याकडे दिलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात. एक देश एक निवडणुकीला प्रत्येक राज्याला प्रमुख केलेले आहेत. तर मला संपूर्ण महाराष्ट्रात फिरून त्याचा अवेअरनेस करायचा आहे आणि मी हे अवेअरनेस कॉलेजमधल्या विद्यार्थी विद्यार्थिनींसमोर जाऊन करणार आहे, नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशनच्या समोर जाऊन करणार आहे, सगळ्या एन जी ओच्या समोर जाऊन करणार आहे. म्हणजे सरकारी संस्था असतील, निमसरकारी संस्था असतील, तिथे जाऊन मी याचं प्रबोधन करणार आहे. आणि गैरराजकीय संघटनांचा उपयोग करून आमचे जे लोकं आहेत, खेड्यापाड्यातले लोकं, यांच्याकडे पण जाऊन ते करा. त्याच्यामुळे खूप मोठा आर्थिक भार देशाच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून, हं, तळागाळातल्या सगळ्या.
तिजोरीवरचा भार कमी होईल, लोकांचा वेळ वाचेल, लोकांना नेहमीची कटकट कमी होईल, देशाचा ताण कमी होईल आणि इलेक्शन कमिशन एकदम सुसह्य होऊन जाईल. त्यांना म्हणजे दर तीन महिन्याला निवडणूक, निवडणूक, निवडणूक आणि जनता पण त्या त्रासातून वाचेल. त्यामुळे Compulsory voting, एक देश एक निवडणूक, ही जी सगळी गोष्ट आहे ही देशाच्या प्रगतीकडे जाणारी ही एक खूप मोठी वाटचाल आहे आणि आपल्या देशाच्या लोकशाहीतला हा एक सगळ्यात मोठा टप्पा असणार आहे, ज्यामुळे एकाच दिवशी सगळे लोक एकाच माणसाला पंतप्रधान करणार आहेत आणि त्यामुळं हा देशाच्या दृष्टिकोनातून एक सगळ्यात मोठा भाग्याचा क्षण असणार आहे.
निश्चितच तुम्ही आमच्याबरोबर ही चर्चा केलीत आणि खूप महत्त्वाचं खरं तर विधेयक आणलेलं आहे. खरं तर हे विधेयक आणावं लागतं हीच मोठी खरं तर दुर्दशा आहे, कारण आपण देशात voting करणं, मतदानाचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि तो हक्क बजावणं गरजेचं आहे. पण हे आव्हानसुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात पेलायचं आहे हे मात्र नक्की. आणि Shreshth Maharashtraकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
आपण ही चर्चा केलेली आहे आणि एक बघितलं आपण की मतदान हा खरं तर तुमचा माझा हक्क आहे. हे विधेयक जर आणावं लागत असण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून पुढे येऊन जर मतदान केलं आणि पुढाकार घेतला, कारण हा नुसता भावनिक प्रश्न नाही, तो आपल्या हक्काचा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे प्रत्येकाने समोर येऊन मतदान करणं तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.